नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहू कवा. आता मी कोकणातील आहे आणि कोकणात यावर्षी जो गणेशोत्सव आहे तो साजरी करण्यासाठी मी इकडे इलेलो आहे. आणि शनिवारपासून तर गणेशोत्सव चालू झालेला. तर सर्वांना पहिल्या गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला, मी आता कालच रविवारी आलो ट्रॅव्हल्सने. ट्रॅफिक वगैरे काय मिळालं नाही, आरामात टाईम टू टाईम गाडी होती. आणि सकाळी शनिवारी रात्री 7 वाजता बसलो आहे, ते रविवारी सकाळी 8 वाजता आम्ही इकडे उतरलो गिर्ये देवगडला. आणि आता मी चाललो आहे आमचा गणपती जिथं बसतो खोलवाडीमध्ये, तर तिकडे दर्शनाला मी चाललो आहे. तर तुम्हीही चला, तुम्हालाही दर्शन घडवतो. तसंच आपण एका खास मित्राला, म्हणजे भावासारखा आहे, त्याला भेटतो आहे. त्याने काहीतरी एक अचीव केलेलं आहे त्याच्या आयुष्यात, तर त्याला पण आपण भेटूयात आणि त्याचंही आपण अभिनंदन करूयात. तर चला निघूयात. आणि हो, जो कोणी नवीन असेल त्यांनी कृपया सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आम्हाला कसं व्हिडिओ बनवायला सपोर्ट मिळतो तुमचा. तर चला मंडळी, आता पटापट जाऊया खोलवाडीमध्ये आणि दर्शन घेऊयात. चला तर. आणि मंडळी, तुम्ही बघताय असा आहे आमचा हा खोलवाडीचा परिसर. खूप छान असा परिसर आहे. आणि इथे जे तळं दिसतंय ना, इकडे आता आमचा गणपती बाप्पाचं विसर्जन आहे, स्पेशल बनवलेलं आहे. ते छोटं नदीचा पात्रसुद्धा आहे. आणि तिकडे पुढे पण दिसते ते एक नदी आहे छोटीशी, खाडी, खाडी नदी नाही. आणि असा आमचा सगळा परिसर हिरवा हिरवा गार. समोर इकडे जे दिसतंय ना, इथे आमचं घर आहे. तर चला जाऊयात आता दर्शनाला. विराज जे म्हणून माझा मित्र आहे खाली एक, भाऊच समजा तो, तर तो काय भेटला नाही. तर आता परत आपण घरी येताना तर बघूया तो घरी आहे का नाही तो. आता बघितलं मी घरी, घरी नाही आहे तो, काहीतरी कामासाठी गिरी कॅन्टीनवर गेलेला. तर चला.
असा आहे आमचा सगळा निसर्ग सौंदर्य खोलवाडीचं. मस्त अशी शेतीसुद्धा फुलत आहे, तर थोड्या दिवसात होईल चालू. असं सगळा परिसर, सुंदर असा परिसर कोकणातला. आपल्याला इथे एक फूल दिसतंय बघा मंडळी, तुम्हाला नाव माहिती असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, आपण दाखवूया. बघा, इकडे एक फूल आहे, या फुलाचं तुम्हाला नाव माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. चला जाऊया घरी. तर नमस्कार मंडळी, मगाशी इले होते तेव्हा विराज घरी नव्हतो, तर आता तो घरी इलेलो हा. आणि मगाशी तुमका व्हिडिओ बोलल्याप्रमाणे की आपलो भाव ज्यांनी आपले एक स्वप्न बघितला नव्हता तर त्याचा आज पूर्ण झाला. आणि त्या स्वप्न म्हणजे पोलीस व्हायचं स्वप्न होता आणि तो आज पोलीसमध्ये त्याची निवड झालेली आहे.
पोलीस.
तर माझ्या सगळ्या चॅनलकडून आणि या तुम्हा सगळ्या व्ह्युअरकडून आपण त्याला खूप खूप शुभेच्छा देऊयात पुढील वाटचालीसाठी.
Thank you, thank you.
हां, तर विराज काय मग कसं वाटतंय?
खतरनाक वाटतंय, खूप जरा मेहनत करायला लागली आपल्याला, पण काय नाही, शेवटी शेवट गोडच झालाय, काही विषय नाही. पण मेहनत केल्यावर फळ आहेच. आणि सरकारी नोकरला पोलीस भरतीसाठी पैसे भरून भरती व्हायला लागते, हे सगळं चुकीचं आहे. आपलं मेहनत करायची आणि प्रामाणिक मेहनत होऊन 100% भरती होत आहे, हे सर्वांना मी सांगतो.
हो, thank you.
Thank you.
चल पुन्हा एकदा तुझा खूप खूप शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी. अशीच आपली पोलीस सेवा तुझी चांगल्या पद्धतीने होऊन देत हीच बाप्पाचरणी प्रार्थना करतो.
Okay, प्रार्थना.
आणि आपण आता परत भेटूच, अधेमध्ये भेटतच राहू.
नमस्कार.
चला, thank you.
Okay.
नमस्कार मित्रांनो, तर यावर्षी जो ह्यो असो गणेशोत्सव होतो आमचो, असो यावर्षीचो आमचो गणपती होतो. आणि आपण बघितलं विराजका पण आपण शुभेच्छा दिलेल्या आहेत, तर पुन्हा एकदा तेका आपण शुभेच्छा देऊया. आणि तुमका यावर्षीचो आमचो गणपती बाप्पा कसं वाटलं ह्या कमेंट करून नक्की सांगा. आणि याच्या आधी मी आपल्या वाडीतले काही गणपती आहेत ना, त्या प्रत्येक गणपतींचे फोटो मी ॲड केलेले आहेत, तर तेही तुम्ही बघितले असतीलच. तर चला मंडळी, यावर्षीचा म्हणजे पहिली व्हिडिओ मी तर बनवलेली आहे, आता पुढची बघूया कोणती व्हिडिओ बनते आहे. तर एक दोन प्लॅन आहे, तर ते तिकडे जाण्याचा प्लॅन आहे, तर तसा पण करूया. आणि तसा तो प्लॅन जर सक्सेस झाले ना तर मग तसा व्हिडिओ बनवूयात. तर चला मंडळी, कोणी नवीन असेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि यावर्षीचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. धन्यवाद.